लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळी उत्कृष्ट कामगिरी करणाऱ्यांचा सत्कार. नंदुरबार लोकसभा निवडणुकीत मतदान बंदोबस्तासाठी बाहेरगावाहून तसेच जिल्ह्यातील 600 व नंदुरबार जिल्ह्यातील 100 पोलीस अंमलदार व होमगार्ड यांची राहण्याची व भोजनाची तसेच उन्हाळ्यात कर्मचारी यांना थंड पाणी सरबत वाटप करण्याकामी योग्य सहकार्य केल्याबद्दल सर्व मान्यवरांचा सत्कार सन्मान navapur police station येथे पोलीस निरीक्षक यांच्या दालनात करण्यात आला. लोकसभा निवडणुकीत मतदान बंदोबस्तासाठी आलेले पोलीस अधिकारी, कर्मचारी, होमगार्ड यांची राहण्याची उत्तम व्यवस्था, पाण्याचे नियोजन केल्याबद्दल navapur police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे, उपनिरीक्षक मनोज पाटील, भाऊसाहेब लांडगे, असई युवराज परदेशी, पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद पराडके, रणजित माले यांनी केला. यात सत्कार्थीमध्ये कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालयाचे प्राचार्य ए जी जयस्वाल, भदाणे सर, जय हिंद छात्रालयाचे व्यवस्थापक हरीश पाटील, ॲडव्होकेट नितीन देसाई, मारुती स्टीलचे मालक राजूभाई अग्रवाल, ध्रुवेश अग्रवाल, माजी नगरसेवक दर्शन पाटील, मयूर शिंदे, navapur नगरपालिकेचे कर्मचारी संदीप शिंदे, धनसुख गावित, सलीम शेख, आचार्य विनोद गोसावी, हर्षल गावित सर, सतीश गावित, वायरमन जितेंद्र पाटील आदींचा सत्कार सन्मान करण्यात आला. यानंतर मतदान शांत व सुरळीत पार पाडल्याबद्दल प्राचार्य ए जी जयस्वाल यांनी navapur police ठाण्याचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे यांचा सत्कार केला. यावेळी प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक नरेंद्र साबळे म्हणाले की, लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने बंदोबस्तकरिता 700 पोलीस कर्मचारी navapur शहरात आले होते. सदर कर्मचारी यांची राहण्याची, भोजनाची तसेच पिण्याच्या पाण्याची व्यवस्था करिता सिनियर कॉलेज, जय हिंद छात्रालय, अग्रवाल भवन, हनुमानवाडी, कस्तुरबा गांधी छात्रालय असे विविध वसतिगृह येथे राहण्याची उत्तम व्यवस्था केली. नमूद आस्थापनात त्यांनी त्यांचे हॉस्टेल व हॉल उपलब्ध करून दिले. त्या ठिकाणी त्याची लाईट, पंखे, पिण्यासाठी पाण्याची व्यवस्था केली. त्याकरिता सर्वांनी दिवसरात्र मोलाचे सहकार्य केले. त्यामुळे पोलिसांना त्यांचे कर्तव्य योग्य प्रकारे पार पाडता आले. navapur विधानसभा मतदारसंघामध्ये मतदानाच्या दिवशी कुठेही अनुचित प्रकार घडला नाही. त्यामुळे navapur police प्रशासन सर्वांचे आभार मानले. यानंतर प्राचार्य ए जी जयस्वाल यांनी पण आपल्या मनोगतातून मतदानाच्या दिवशी चांगला बंदोबस्त केल्याबद्दल पोलीस प्रशासनाचे अभिनंदन केले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पोलीस उपनिरीक्षक मनोज पाटील यांनी केले, तर आभार पोलीस हेड कॉन्स्टेबल विनोद पराडके यांनी मानले. आपल्या परिवर्तन 24 न्यूजसाठी रसिक गावित, navapur तालुका प्रतिनिधी.
वेळेमध्ये जेवण पोच केलं, तसेच काही पार्सल पाहिजे असेल तर ते पार्सल पोलीस स्टेशनला आणून दिलं. त्यामध्ये त्यांची आणि त्यांच्या टीमने खूप योगदान दिलं, आम्हाला खूप सहकार्य केलं. त्यामुळे प्रत्येकाला दोन घास वेळेवर भेटले आणि त्यामुळे सर्वांनी बंदोबस्त व्यवस्थित केला. आणि हे सगळ्या गोष्टी केल्यामुळे प्रत्येकाने आपलं आपलं म्हणजे आम्ही तर आमची जबाबदारी पाडतच होतो, परंतु हे तुमच्या सर्वांच्या सहकार्याशिवाय ते करणं सोपं शक्य नव्हतं आम्हाला. ते आपल्या सर्वांच्या सहकार्याने आम्ही ते आम्हाला शक्य झालं आणि ती जबाबदारी आम्ही पार पाडू शकलो. त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार.
जेवढी जबाबदारी असते ती आपण पार पाडण्याचा प्रयत्न करतो. लोकांनी प्रचंड रिस्पॉन्स दिला आणि न भूतो न भविष्यती असं नंदुरबार जिल्ह्यातून मतदानाची टक्केवारी आली जी संपूर्ण महाराष्ट्रात झळकली. या संपूर्ण प्रक्रियेमध्ये 800 जवानांची व्यवस्था करणं, आपण प्रत्येकाने एक छोटा छोटा हिस्सा उचलला, पण संपूर्ण जबाबदारी साबळे साहेबांनी आणि त्यांच्या टीमने ज्या पद्धतीने आखली, मी बघत होतो प्रत्येक वेळेला साहेब त्यांचे सहकारी प्रत्येक अडचणीच्या स्पॉटवरती उभे होते, प्रत्येकाला रिक्वेस्ट करत होते आणि या रिक्वेस्टमधून तो प्रश्न सॉल्व्ह करून पुन्हा दुसऱ्या प्रश्नाकडे लगेच वळत होते. 800 लोकांच्या मदतीने, लोकांच्या सहकार्याने आणि त्यांच्या टीमच्या अथक प्रयत्नांनी navapur तालुक्यात कुठेही गालबोट न लागता हा उत्सव साजरा झाला. आपण बघितलं मतदानाच्या प्रक्रियेत अनेक ठिकाणी देशातून आणि महाराष्ट्रातून अनेक ठिकाणी कुठे ना कुठे काही ना काही गालबोट लागल्याची थोडे तरी उदाहरणं आपल्याला टीव्हीच्या माध्यमातून ऐकायला मिळाली, पण navapurमध्ये एकही ठिकाण असं नव्हतं की जिथे मतदान प्रक्रियेमध्ये कुठे गालबोट लागला. याबद्दल मी साहेबांचे आणि त्यांच्या टीमचे मनापासून अभिनंदन करतो की खरोखर अथक परिश्रम घेतले त्यांनी.